अनुराग ठाकूर यांचा काँग्रेसवर निशाणा. दिल्ली विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या खराब कामगिरीची सर्वत्र चर्चा होत आहे. या निवडणुकीत काँग्रेसला एकही जागा मिळाली नाही, अर्थात काँग्रेसचा स्कोर 0 राहिला. यावरूनच आता भारतीय जनता पक्षाने काँग्रेसवर थेट हल्ला चढवला. संसदेत बोलताना अनुराग ठाकूर यांनी एक छोटे पोस्टर दाखवले. त्यावर 12 लाख रुपयांपर्यंतच्या उत्पन्नावर 0 कर असे लिहिलेले होते. शरद पवार यांच्या हस्ते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा होणार सत्कार. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांना पुणे येथील सरहद संस्थेच्या वतीने दिल्या जाणाऱ्या प्रतिष्ठित महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. सरकार बदलले की निर्णय कसे बदलतात? उच्च न्यायालय. शेतकऱ्यांना ऊसाची FRP देण्यावरून सरकारची भूमिका सातत्याने बदलत असल्याने उच्च न्यायालयाने सोमवारी सरकारला खडे बोल सुनावले. सरकार बदलले की निर्णय कसे बदलतात? मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे वैयक्तिक पातळीवर निर्णय घेत नसतात. त्यांचे निर्णय हे सरकारचे निर्णय म्हणून पाहिले जातात. एका व्यक्तीचे निर्णय म्हणून त्याकडे पाहिले जात नाही. गेली 3 वर्षे शेतकऱ्यांचा प्रश्न प्रलंबित आहे. सरकार शेतकऱ्यांबाबत असंवेदनशील आहे का, असा सवाल न्यायालयाने सरकारला केला आहे. किरण माने यांचा राहुल सोलापूरकर यांना इशारा. अभिनेता राहुल सोलापूरकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर केलेल्या वक्तव्यावरून वाद निर्माण झाला आहे. सोलापूरकर यांनी ब्रह्म जानाती इति ब्राह्मण या श्लोकाचा आधार घेत डॉक्टर आंबेडकरांना ब्राह्मण ठरवण्याचा प्रयत्न केला होता. यानंतर त्यांनी माफीनामा सादर केला, पण त्यातही शाब्दिक खेळ खेळल्याचा आरोप होत आहे. आता आंबेडकरांवरील वक्तव्यानंतर किरण मानेंनी सोलापूरकरांना इशारा दिला आहे. 12वीच्या परीक्षा आजपासून सुरू. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या इयत्ता 12वीच्या परीक्षेला आजपासून सुरुवात होणार आहे. यावर्षी 10 दिवस आधीच इयत्ता 12वीची परीक्षा घेतली जाणार आहे. यावर्षी 12वीच्या परीक्षेसाठी एकूण 15,05,037 विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आहे. 12वीची परीक्षा सुरू होणार असल्याने महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी पत्रकार परिषद घेतली आहे.